प्रवाशांनी खचाखच भरलेल्या लोकल ट्रेनमधून पडून एका 25 वर्षीय पोलीस कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना कोपर रेल्वे स्थानकाजवळ बुधवारी सकाळच्या सुमारास घडली आहे. रोहित रमेश केळजे, वय 25 असं मृत पोलीस कर्मचाऱ्याचं नाव आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होते. संपूर्ण प्रकार पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. मिळालेल्या माहितीनुसार मृत रोहित केळजे डोंबिवली पश्चिमेकडील मथुरा अपार्टमेंट परिसरात आपल्या कुटुंबियांसोबत राहत होते. मुंबईतील ताडदेव येथील पोलीस मुख्यालयात त्यांची ड्युटी होती. वडिलांच्या अकस्मात मृत्यूनंतर रोहित 2018मध्ये पोलीस खात्यात त्यांच्या जागी नोकरीला लागले होते. ताडदेव येथे मुख्यालयात ड्युटी असल्यानं रोहित दररोज डोंबिवली ते दादर असा लोकल ट्रेनने प्रवास करीत असत. बुधवारी रोहित नियमितपणे सकाळी 7:41 ड्युटीला जाण्यासाठी निघाले. त्यांनी डोंबिवली येथून दादरकडे निघालेली जलद लोकल ट्रेन पकडली. ट्रेनमध्ये प्रवाशांची गर्दी असल्यानं रोहित दरवाजाजवळ उभे राहून प्रवास करीत होते. कोपर रेल्वे स्थानकाजवळ ट्रेन आली असता रोहित यांचा अचानक हात सुटला आणि ते धावत्या लोकलमधून खाली पडले. दरम्यान प्रवाशांनी या घटनेची माहिती रेल्वे पोलिसांना दिली. घटनेची माहिती मिळताच रेल्वे पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत जखमी अवस्थेत असलेल्या रोहित यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केलं. वडिलांनंतर रोहित घरातील कर्ता व्यक्ती होते. त्यांच्या निधनानं आई आणि बहिणीचा आधार हिरावला गेला. त्याचा मृतदेह चिपळूण येथील राहत्या घरी अंतिम विधीसाठी नेण्यात आला.